एकूणच हवामान बदलाचा परिणाम मान्सूनवर मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याची कारणं काय आणि इतर सगळ्या गोष्टी आपण पुढच्या गुरुवारच्या भागात बघू. पण त्यापूर्वी मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. त्या म्हणजे ह्याबाबतचा अंदाज 2 जून रोजी मी पत्रकार परिषदेत दिला आणि हे स्पष्ट केलं होतं की जून महिन्याच्या काही भागामध्ये आणि जुलैच्या काही भागामध्ये मोठा खंड आहे आणि त्याची जाणीव करून देऊन शेतकऱ्यांना दिलेली आहे. त्यावरूनच आपल्या लक्षात येत असेल, अगर माहितीसाठी आपण तो पण परत एकदा प्रोग्राम बघावा. ज्या वेळेला आपल्या मॉडेलमध्ये वाऱ्याचा वेग कमी नोंदला गेला, तापमानात काही फरक दिसून आले, वाऱ्याच्या वेगात फरक दिसून आले आणि त्यामुळं मग त्याच्यावरून जो अनुमान आम्ही काढलं ते यावर्षी जून महिन्यात आणि जुलै महिन्यात काही जिल्ह्यांमध्ये काही भागामध्ये पावसात खंड राहणं शक्य आहे आणि तोही जून महिन्यात आणि जुलै महिन्यात आपल्याला जाणवेल. त्यामुळे काही लोकांनी अनेक प्रश्न विचारले, पाऊस कधी सुरू होईल, कसा सुरू होईल, कसा होईल, जुलैमध्ये पाऊस आहे का, ऑगस्टमध्ये पाऊस आहे का, सप्टेंबरमध्ये पाऊस आहे का. पावसाच्या वितरणात फरक पडत चाललेला आहे. मान्सूनवर फार मोठा परिणाम हवामान बदलाचा होतो आहे आणि त्याचेच परिणाम म्हणून आता आपल्याला काही जिल्ह्या, एखाद्या जिल्ह्यामध्ये एका बाजूला धोधो पाऊस आणि दुसऱ्या बाजूला पावसाच्या प्रतीक्षेत असलेले लोक, शेतकरी, ही स्थिती का जाणवते? ते हवामान बदलाच्या परिणामाने जाणवते. याची जाणीव सगळ्यांनी ठेवावी. शेती हा व्यवसाय आता हवामान बदलाने गंभीर होत चाललेला आहे. शेतीमध्ये पाऊस हा महत्त्वाचा घटक आहे आणि त्याबद्दल आपण दर गुरुवारी थोडीफार माहिती घेत जाऊ. सोमवारी पुन्हा हवामान अंदाज आठवड्यासाठी आणि ती माहिती घेऊ. रविवारी पुन्हा ॲग्रोवनचं जे पूर्ण पान असतं ते रविवारसाठी आणि सोमवारसाठी आणि पुढं पुढच्या भागासाठी देखील त्याच्यावरनं अंदाज येतात. शेतकरी वर्गाने ज्ञानात आपल्या भर घालावी आणि आपला शेती व्यवसाय या हवामान बदलाने अडचणीत आलेला आहे हे समजून घ्यावं आणि त्यासाठी अभ्यासाची गरज आहे, माहितीची गरज आहे, ज्ञान वाढवण्याची गरज आहे आणि त्यानुसार आपल्या शेती व्यवस्थापनात बदल करणं, पीक पद्धतीत बदल करणं हे गरजेचं आहे. एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. धन्यवाद.